नेहमी अंघोळ केल्यानंतर शुद्ध आणि आनंदी अंतःकरणाने देवाची पूजा केली पाहिजे. आपण नेहमी शुद्ध आणि पवित्र जमिनीवर आसन ठेवून देवाची आध्यात्मिक साधना केली पाहिजे. जमिनीवर लोकरीच्या आसनावर बसून पूजा करावी. देवाची दैनंदिन पूजा नेहमी ठराविक वेळी आणि ठराविक ठिकाणी केली पाहिजे. आपल्या दैवतेची पूजा नेहमी पूर्व, उत्तर किंवा ईशान्य दिशेला केली पाहिजे. पूजा करताना आपली पाठ कधीही देवतेच्या दिशेने नसावी. तांब्याच्या भांड्यात चंदन ठेवू नये आणि देवतांना पातळ चंदन लावू नका. देवासाठी प्रज्वलित केल्या जाणाऱ्या दिव्याखाली तांदूळ ठेवणे आवश्यक आहे. पूजेच्या वेळी कधीही एका दिवाने दुसरा दिवा लावू नये. दररोज पंचदेव, सूर्य, श्री गणेश, दुर्गा, शिव आणि श्री विष्णू देवाची पूजा ही केलीच पाहिजे. रोजच्या पूजेमध्ये देवाची सकाळी आणि संध्याकाळी आरती करावी. शक्य नसल्यास आपण ते 5 वेळा देखील करू शकता. तसे दिवसातून किमान एकदा तरी आरती करणे आवश्यक आहे. घरातील देवघराला कळस असू नये. घरात देवपूजा करताना देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झालेली असणे आवश्यक आहे. भग्न मूर्तींची पूजा कधीच करू नये. देवाचे आसन आपल्या आसनापेक्षा जास्त उंचीचे असावे. शंख घंटेशिवाय देवपूजा करू नये. देवघरातील शंखाला अक्षता वाहू नये. देवपूजेसाठी शिळे जल, पाणी व शिळी फुले वर्ज्य आहेत. मात्र तुलसीपत्रे व तीर्थोदक शिळी असली तरी चालतात, याची विशेष काळजी घ्यावी. देवघरात देवांच्या तसबिरी, फोटो लावताना त्या एकमेकांसमोर कधीच लावू नये. तसेच देवाला अर्पण करावयाच्या नैवेद्यावर तुळशीपत्र ठेवून नंतर अर्पण करावा. नैवेद्य दाखवताना देवापुढे पाण्याने चौकोन काढून त्यावर तो नैवेद्य ठेवून मगच दाखवावा. देवाला नैवेद्य दाखविल्यानंतर तो लगेच खाऊ नये. तसेच देवाला प्रदक्षिणा नेहमी विषम संख्येत घालावी. जागा नसल्यास स्वतःभोवती उजवीकडून डावीकडे असे गोल फिरावे. तर व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.